I P L म्हणजे क्रिकेटचा सण, चहूबाजूंनी जल्लोष, खेळाडूंच्या फटक्यांवर जल्लोष आणि चाहते प्रचंड उत्साही. पण याच I P एलमुळे अनेक तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. कसं, चला पाहूयात. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. I P L सुरू होताच dream eleven, my eleven circle सारख्या फॅन्टसी गेमिंग ॲप्सना जबरदस्त प्रतिसाद मिळतो. हे ॲप्स लोकांना आपल्या आवडत्या खेळाडूंवर पैसे लावला लावायला प्रवृत्त करतात. थोडे पैसे टाका आणि लाखो कमवा असा दावा केला जातो. सुरुवातीला छोट्या रकमेत गेम खेळला जातो. पहिल्यांदा पन्नास शंभर रुपयांत काही हजार जिंकले की जुगाराची चटक लागते. हळूहळू पैशांचा आकडा वाढत जातो. पण यामागे एक मोठा धोका आहे. अनेक तरुणांनी सुरुवातीला पाचशे हजार रुपयांनी सुरुवात केली आणि काही महिन्यांतच त्यांनी हजारो लाखो रुपये गमावले. अभ्यासाकडे दुर्लक्ष, कर्जबाजारीपण आणि मानसिक तणाव या सगळ्याला सामोरं जावं लागतं. घरचे ओरडतात, मित्र समजावतात, पण सवय सुटत नाही. तर काही जण घरच्यांची रक्कम चोरूनही गेममध्ये गुंतवतात. दिवसेंदिवस कर्ज वाढत जातं. काहींना मानसिक आरोग्याच्या समस्या जाणवू लागतात. नैराश्य, आत्महत्येच्या घटना वाढू लागतात, फक्त I P L मधल्या एका फॅन्टसी गेममुळे. ही स्थिती टाळायची असेल तर फॅन्टसी गेमिंग ही मनोरंजनच म्हणून पहा. त्यावर पैसे लावण्याचा मोह टाळा. मित्र, कुटुंब यांच्याकडे वेळ द्या. स्वतःचं भविष्य या गेम्ससाठी पणाला लावू नका. मंडळी, I P L पाहायला काही हरकत नाही, पण पैशांच्या नादात आयुष्य बर्बाद करू नका. तुम्हाला काय वाटतं, ड्रीम इलेव्हन आणि अशा ॲप्सवर बंदी आणायला हवी का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Iblis.